जर तुम्ही व्हीव्हीपॅट शिवाय निवडणुका घेणार असाल तर अशा निवडणुका या निव्वळ तुम्ही औपचारिकतेचा केलेला फार्स असेल. कारण असा कुठलाही निर्णय आयोगाला घ्यायचा असेल तर मुख्य प्रवाहातल्या सर्व राजकीय पक्षांचं म्हणणं त्यांनी मागवलं पाहिजे. इतर राजकीय पक्षांना काय वाटतं त्या संबंधाने त्यांनी विचारणा केली पाहिजे. दस्तूर खुद्द भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सुद्धा निवडणूक आयोगाच्या म्हणण्यावर आपत्ती दर्शवलेली आहे. मग त्यांनी असा तुघलकी निर्णय कुठल्याही पक्षाला विचारात न घेता एकतर्फी पद्धतीने का घेतला हा अनाकलनीय आहे. आणि निश्चितपणे हा निर्णय हा इथल्या एकूण लोकशाही व्यवस्थेमध्ये खूप मोठी बाधा निर्माण करणारा आहे आणि आम्ही याच्यावर आमचे आक्षेप तर नोंदवत आहोत आणि येणाऱ्या काळात या संबंधाने आमची पावलं काय असतील ते सुद्धा आम्ही स्पष्ट करणार आहोत.